Has a non valuation. माणसाची उंची त्याच्या ज्ञानावर आहे. तुम्ही माणसाची उंची त्याच्या संपत्तीवर ठरवता आणि संपत्ती असणारी माणसं विद्वानच असतात असं अजिबात नाही. जी विद्वान नसतात त्यांच्याकडे संपत्ती असते. हो, संपत्तीचा नियम आहे, जी माणसं वागून हलकट आहेत त्यांच्याकडेच पैसा आहे. जे रात्रंदिवस कष्ट करतात त्यांना वाढाय बिडी नाही, म्हणजे कवडीचं काम करीत नाही त्यांना उत आला पैशाला. लक्ष्मी चंचल आहे ना. आणि लक्ष्मी ही कधी भी मूर्ख माणसाच्या घरात राहते. मग तुम्ही कोणत्याही श्रीमंताच्या घरात जा, पहा सोमवार आणि एकादशी, सोमवार नाही एकादश नाही, थोरला पोर येड मधलं डोक्यातून जाईल, घडणार असते. हो, हे त्याचं उत्तर नीट ऐका. पापाची लक्ष्मी कधी सुखानं जगू देत नाही आणि नीतीची लक्ष्मी दगडावर आपटा. एक वाक्य सांगू, एक वाक्य सांगू. मोराच्या पिसाऱ्यावर कितीही सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही. मोराच्या पिसाऱ्यावर कितीही सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही. आणि शेळीच्या गळ्याचं लोपलेलं सड किती जरी लोंबलं तरी ते दूध देऊ शकत नाही. इस्टेट किती असू द्या, आईबापांच्या आणि संतांच्या आशीर्वादाशिवाय माणूस मोठा होऊ शकत नाही. आता आपल्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? आपल्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? काही लोक म्हणले तर माणूस सुशिक्षित हो का उभ्यानं जेवतो. अरे उभ्यानं जेवतो म्हणजे त्याला मुळव्याध आहे, आग होती म्हणून उभ्यानं जेवतो. काही लोक म्हणले तर माणूस सुशिक्षित हो का कुत्र्याबरोबर हिंडतो. अरे त्याला जोडीदार नाही, त्याला हिंडतो कुत्र्याबरोबर. काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का बायको हातात धरून हिंडतो. अरे बायकोवर विश्वासच नाही. आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? ज्याच्या आईच्या गालावर हसू आहे, ज्याच्या बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे आणि ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे, तो खरा सुशिक्षित. आणि जगातले पहिले सुशिक्षित कोण आहे? ज्ञान देव, ज्ञानच देव, ज्ञानोबा आहे पहिले सुशिक्षित.
देव.
70 वर्षाच्या म्हाताऱ्याचं पासायदान पाठ नाही, फक्त जन्माला आला, पोरं पायदा गेले, नातू झाले, मी आला, काही केलं काही नाही. गेलं बापाची इकली, स्कॉर्पिओ घेतली, 90 पिला आणि तिच्यावर धडकला, अमरात्मा झाला. काही नाही गेलं, बापाचा गुंठा ऐकला, स्कॉर्पिओ घेतली, हायवेनं गेला, धाब्यावर जेवला, 90 मारली, कॉकटेल झालं, डिवायडर मधून हात गेला, जाग्यावर मेला. तरी माणसं म्हणले एक सच्चा दिलदार व्यक्ती गेला.
या असेच मारणार महाराज. हो ए एकदा नीती घासळली ना तो माणसाचं काहीच जायला लागत नाही, आपोआप जात. आता एक वाक्य सांगू का, हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्यात आणि ज्यांनी विकत घेऊन हॉटेल टाकली त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत. जमीन विकून ज्यांनी हॉटेल टाकली त्या जमिनीचे मालक, आणि तो बसणाराला विचारतो वडा आणू का पाव आणू? जमिनीचा मालक तुम्ही पहा महाराज, आपल्या गावात जेवढी जेवढी श्रीमंत माणसं आहेत ना, कोट्याधीश, एकाला घरी चहा नाही. नाही नाही, सगळे सकाळी गरीबाचा चहा प्यायला हॉटेल पुढे पहा तुम्ही, खडक कपडे घालणार, हे हे चहा <laughs> द्या भाऊ, आणि चहा पिताना म्हणणार जे शिव्यातला आपल्या बरं काल तुला खड्डा घ्यायला का गिड चहाला पैसे नाही काय? आणि चहा कोणचा पिणार? गरीबाचा, सुताराचा, जी माणसं मजुरीला जातात त्यांचा चहा पिणार. तुम्ही या माणसांना समाधान नाही महाराज. हो नाही नाही, आजही पहा तुम्ही भांडे घासणारे बाई तिसरा मजला चढत, सर्दी नाही तिला. शेतकऱ्याची बाई 10 लिटर दूध काढी ती, खोकला येईना तिला. अहो ही श्रीमंताची लिफ्टानं भर जाती, लिफ्टानं खाली येते, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधार येते. अगं बाई तू जगती तरी का आला, त्याला तरी मोकळं कर, तोही गुतून ठुला, त्यालाही दुसरी करता येईना आणि तूही बोलताना सुटका नाही, सुटका नाही. करील ते गायन हे महाराज,
करील ते गायन हे महाराज,
टाळी वाजवा.
गायन हे महाराज,
ज्ञान देव आहे, ज्ञानच देव आहे, पण ते ज्ञान वैराग्याशिवाय टिकू शकत नाही. पुरावा अध्याय नंबर 15 ओवी नंबर 35. विरक्ती वाचूनी ज्ञानाशी तगणेच नाही. ज्ञान हे वैराग्याशिवाय टिकू शकत नाही आणि वैराग्य हे भक्तीशिवाय घडू शकत नाही. म्हणून आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे. कीर्तनातला पहिला मुद्दा फायनल. दुसरा मुद्दा सुरू झाला आजच्या कीर्तनातला. कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना, दरिद्रेवाणी बसायचं नाही. ते तोंड सोडून दे, डोक्याला हात लावून दाढीला हात लावून तांगड्यावर करून गुडघे फाकवा, याच नाही, याचच नाही. ओ लांब उभं राहायचं, चांगला छप्पू जोड बाजा, पण भामटेवणी आपलं कीर्तन ऐकायचं नाही. इथं येऊन असं बसवतोय आणि तसाच मी ह्याला मग हो आपल्या कीर्तनाला भामटेवणी बसायचं नाही. भामटेवणी ऐकायची ती सभा. सभेमध्ये काय सगळे भामटेच असतात. सभा म्हणजे काय, जुन्यांनी नव्यांना नाव ठेवणे आणि नव्यांनी जुन्यांना नाव ठेवणे आणि येड्यांनी 200 रुपये रोजानं ऐकणे. यांनी म्हणायचं त्यांना जमलं नाही, त्यांनी म्हणायचं यांना जमलं नाही, आपण म्हणायचं जमू नाही तर न जमो, 200 रुपये. आपलं कीर्तन भामटेवणी ऐकायचं नाही. आणि आपल्या कीर्तनातलं दुसरं वाक्य बोलत जायचं, पटलं तर हा म्हणायचं, नाही पटलं तर नाही म्हणायचं. भामटेवणी आपलं कीर्तन ऐकायचं नाही तर आम्ही म्हणायचं बैल का म्हणा, तुम्ही म्हणायचं त्याच्या दुधाचा चहा.
नको खेद करो कोणाच्या गोष्टीचा, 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 पती लक्ष्मीचा नाना तसे. नको खेद करो कोणाच्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा नाना तसे. मुखी गाता हरपली जिंदा, हरपली जिंदा, हरिमुखी गाता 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 हरपली जिंदा.
ज्ञान देव आहे, ज्ञानच देव आहे. मग तुम्हाला आमच्याकडे ज्ञान आहे, पुस्तकी ज्ञान आहे का? MA कोण खातं रिटायर झाले काय परमनंट झाले, काहींचे पोर लग्नाला आले बापाला पगार नाही, काही ना पाहून येईन रेंज गेली काहींची रेंज, काहींचं डिस्प्लेच गेला चित्रच दिसाना, काय ना सॉफ्टवेअर मारून चित्र येईल. MA BMA नाही कोण खातं? MA BMA, MA PPH BD HM Kamal PD advance senior KG junior KG कोण खातं? 1.5 किलोमीटरला मेडिकल कॉलेज आपल्याकडं, 1 किलोमीटरला इंजिनिअरिंग कॉलेज, आणि वाडी हा नालेलं इंग्लिश मिडियम. लोकांनी पोरं आणायची कुठून?
अरे एकच हे घालाव कुडं कुडं. बर पोरग का अर्जंट द्यायची गोष्ट आहे का? तू गाडी वाटे उभी कर, मी आतून पोर आणतो. बर जावा लोकांना 5-5 पोर होते तर तेव्हा तुम्ही शाळा काढल्या नाही, आता पोरं बंद झाले तर तुम्हाला उत आला. बरं लोकांना पोरं काय होतील, ज्याला बायको आहे त्याला तुम्ही तिसरं होऊन देते नाही, आणि जे बायका करायचे बुडवती त्यांना तुम्ही बायका देते नाही, लोक करतील काय? चला आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे. नामदेव रायकोण 1-2 मिनिटांमध्ये हक्क चरित्र सांगतो आणि अभंगात घुसवतो. देव बोलला नामदेव महाराज, देव हसला नामदेव महाराज, देव दूध पेला नामदेव महाराज, मंदिर फिरलं नामदेव महाराज, कीर्तनात देव नाचला नामदेव महाराज, मेलेली काय कीर्तना जिवंत झाली नामदेव महाराज, दगड हातात घातला ते त्याचा परीत झाला नामदेव महाराज, 14च्या 14 माणसांनी सगळं समाधी घेतली नामदेव महाराज. आणि संत मालिकेमध्ये सगळ्यात जास्त व्हायचे पहिले संत नामदेव महाराज. अख्खं नामदेव महाराजांचं चरित्र तुम्हाला 2 मिनिटात सांगितलं, बाकीच तुम्ही घरी गेल्यावर पाठ्या उचकीत बसा. ए पण 2 मिनिटात ऐकायचं. देव बोलला नामदेव महाराज, देव हसला नामदेव महाराज, देव दूध पेला नामदेव महाराज, मंदिर फिरलं नामदेव महाराज, कीर्तनात देव नाचला नामदेव महाराज, मेलेली काय कीर्तनात जिवंत झाली नामदेव महाराज, दगड हातात घातला तर त्याचा परीत झाला नामदेव महाराज, 14च्या 14 माणसांनी सकत समाधी घेतली या जगातला पहिला इतिहास नामदेव महाराज. आणि महत्वाचं म्हणजे वयानं 80 वर्ष जगणारे पहिले संत नामदेव महाराज. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे. कीर्तनातला पहिला मुद्दा फायनल. दुसरा मुद्दा, चिंता विंता काही करायची नाही. कटेवर हात आहे, विटेवर उभा आहे, तो जगाचा बाप आहे, त्याला आपली काळजी आहे. आपण ताट फाडून मारायचं नाही. आपण बांधला बंगला, आपल्या बापाला नाही जमलं. आता बसणारी विचार करते, याच्या बापाला जर जमलं नसतं, बाकीचे विचार तुम्ही घरी गेले करा. कट्यावर हात आहे विटे, हे तो राजाचा रंकही करेल, रंकाचा राजाही करेल. ओ रात्री नोटोनवर झोपणारा सकाळी भीक मागू शकतो, सकाळी भीक मागणारा दुपारी गाडीतून हात काढू शकतो, आणि दुपारी गाडीतून हात काढणारा संध्याकाळी त्याच गाडी खाली मरू शकतो. देव येतो, देव येतो. घमेंड कमी करा, घमेंड. आणि आजच्या कीर्तनातलं पहिलं वाक्य लिहून घ्या, घमेंड कशाचीही करा, जिरती जिरती जिरती. आज घर जाताना म्हणतच आज जिरती. आतापर्यंत या जगात एक सुद्धा असा माणूस झाला नाही का त्याची जिरली नाही म्हणून. घमेंड जास्त झाली का देवाने त्याचा गेम केलाच केला. ज्या ज्या सासांनी सुनांचा छेड केला त्या सगळ्या सासा दिंडी तू शिवाले झाल्या.
आणि ज्या ज्या सुनांनी सासू सासऱ्यांची छेड केली तो जोडाय माणूस मिळाला. ज्या ज्या नोकरीवाल्यांनी नोकरीला असताना पगाराला हातच लावला नाही, वरच्या वर कमवलं, अखेर रिटायर झाल्यावर रेडी झाले. आले आतला घाललेलो टांगण, कायला घाललेलो टांगण, इकडून पार्सल घेतो खातो कोणी इकडून. ओ देव येतो सोडित नाही कोणाला, काय नाही स्टेट मोकर आहे, पोरग नाही, काय नाही, इतकी पोरं आहे, झोपाय जागा नाही, काय नाही. इतका प्रयत्न केला, 3 सख्या बहिणी गेल्या, तिन्ही फेल गेल्या, नाहीच झालं. काय नाही स्टेट मोकर आहे, पण देव खाऊन देत नाही. जेवाय बसला आणि चमक निघली. 2 लाख, 2.5 लाख, मागचं लाख, 9 लाख. काही माणसं चालू चालू मेली, काही ना अख्खं गाव कटाळले, पडेल पाठ्या 110. उलटा पाहुणे फोन केलाय, कस काय म्हणले हाय अजून मरानाच, नुसता पडेल खाटा होताना नुसता पाहतो पाहुण्यांक. पाहुणे म्हणले चहा, दूध, थोडी दारू, थोडं पिठलं, थोडा रसा. आता तोंड बंद झालं आणि तुला रसा पाजायचा कोणी कोण. उड जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली.
उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली.
टाळी वाजवा.
तू लाख हिफाजत करने, तू भूले
उड जाएगा एक दिन.
चला, चिंता बिंता काय करायची नाही. आता फक्त तुम्ही बोलायचं मी बोलायचं, दोघांनी मिळून काय करायचं ते कीर्तन. एज्युकेटेड लोक नीट ऐका, विशेषतः सातवा वेतन आयोग, सर्व्हिसवाले शिक्षक लोक, प्राध्यापक लोक, प्राचार्य सगळ्यांनी बारीक ऐकायचं आणि पटापटा बोलत जायचं.
बोलायचं.
या जगात देव आहे का? हाला हा नाहीला नाही. या जगात देव आहे का? तुम्ही बोलत जा, मी तुमच्यासाठी एवढ्या लांबून आलो गड्या. मी तुमचं आहे का नाही? हाय नाही? मग तुम्ही माझ्यासोबत बोलत जा, मी तुमचाच आहे. आहे का नाही? आहे का नाही? बरं, विठाला बोलत जा. मग या जगात देव आहे का? खरंच बोलायची बंद. या जगात देव आहे का? बरं आहे तर बसणाऱ्यांपैकी कोणी पाहिला? पाहिला जर नाही तर नाही का? आता याच्यात दोन प्रभाव आहे, एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह. पॉझिटिव्ह वर्गाचं म्हणणं आहे देव आहे, याचा अर्थ त्या मंडळींकडं अहंकार नाही. पण ज्यांना पैशाचा अहंकार आहे, पदाचा अहंकार आहे, ज्ञानाचा अहंकार आहे, त्या मंडळींना हा देव मान्य नाही. मी आता चार प्रश्न विचारणार आहे सगळ्या महिला पुरुषांना. तुम्ही जर म्या म्हणलेल्या प्रश्नाला हा म्हणले हा, तर तुम्हाला आमच्या टोळीत यावं लागेल. आणि नाही म्हणले तर आम्ही जेवढे माळ करीत नाही यांना मी माझ्या सगट माळा काढायला लावणार. ठराव मान्य? ठराव मान्य? चला, देव आहे किंवा नाही? आतापर्यंत जगात रक्ताच्या दोन पेशी आहे, तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी. रक्ताला चार गट आहेत, ए बी, ए बी आणि ओ. ओ गटाचं रक्त सगळ्या गटाला चालतं. हिमोग्लोबिनमुळे रक्ताचा रंग लाल आहे. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, महाराष्ट्रात साखर सम्राट आहे, शिक्षण सम्राट आहे, बचत गट सम्राट आहे, छावणी सम्राट आहे, अनेक प्रकारचे सम्राट आहेत, पण महाराष्ट्रामध्ये रक्त बनवायचा कारखाना कोणी का काढला नाही? आहे का उत्तर? आहे का उत्तर? हाला हा म्हणा, नाहीला नाही म्हणा. हा अन्नाचं रक्त जो करतो तो दिसत नाही, पण आहे त्याचं नाव देव आहे. म्हणजे देव देव. एखादा म्हणला हे पटलं नाही. दुसरा प्रश्न, MSc botany, BSc botany, zoology, जर कोणी असे शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य तर त्यांना प्रश्न आहे. झाड जमिनीत लावलंय, खाली गेल्या त्या मुळ्या आहे, वरती आलं ते खोड आहे, खोडून आले फांद्या आहे, फांद्यावाली पानं आहे, पानावाली फुलं आहे, फुलाला चार भाग, निदरपुंज, दलपुंज, पुमंग, जायंग. In English it is called calyx, corolla, androecium and gynoecium. There are four part of flowers. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मुळात घातलेलं पाणी शेंड्यात गेलंच कसं? हे कोणत्या इंजिनियरचं कंस्ट्रक्शन आहे?
त्या इंजिनियरचं नाव देव आहे. म्हणजे देव, देव तुम्हाला आहेच म्हणायला लाव ना. एखादा म्हणला हेही पटलं नाही. तिसरा प्रश्न, नारळात पाणी आलं कुठून? किती दिवस शाळेत जाय पळ, शाळा काढणारालाच कळलं नाही तर तुला काय वांग काळात आहे? अरे नारळात पाणी कुठून आलं बावळ्या? तर देवाची करणी. नारळात पाणी. एखादा म्हणला हेही पटलं नाही. चौथा प्रश्न, हॉस्पिटलमध्ये पेशंट पडलेला आहे, पेशंट मुर्दशवर आहे, डॉक्टर त्याच्या जवळ आहे, त्याला भेटणारा नातेवाईकही त्याच्या जवळ आहे, पण जो मरणार आहे त्याला माझ्यातलं काय चाललंय हे सांगता येत नाही, आणि जो जवळ बसलाय त्याला याच्यातलं काय जातंय हे दिसत नाही, म्हणजे दिसतही नाही, सांगताही येत नाही. त्या चैतन्याचं नाव देव आहे. म्हणजे देव, देव. एखादा म्हणला हेही पटलं नाही. शेवटचा प्रश्न आता, शेवटचा प्रश्न, उद्या बाळ जन्माला येणार आहे, आजच आईच्या सणात दूध.